सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे, सी पी मुंबई पोलीस भरतीचं जे काही कारागृहाचं हॉल तिकीट आहे ते नऊ तारखेचं हॉल तिकीट आपल्या विद्यार्थ्यांचे आलेले आहेत. ऑफिशियल एक महत्त्वाची सूचना देतोय की कारागृहाचं हॉल तिकीट आलेलं आहे. ज्या ज्या मुलांनी मुंबईसाठी फॉर्म भरलेले आहेत त्या त्या मुलांनी आपलं हॉल तिकीट चेक करायचं आहे. आवेदन अर्जासोबत बाकीच्या गोष्टी जे काय आहे, जे डेट ऑफ बर्थ हे टाकून घ्यायचं आहे. एका सत्रामध्ये पूर्ण ग्राउंड होऊ शकतं किंवा दोन सत्रामध्ये सुद्धा होऊ शकतं, तीन तीन दिवसाच्या. पूर्ण वेळापत्रक कधी येईल तर आज संध्याकाळपर्यंत पूर्ण वेळापत्रक येऊन जाईल. हॉल तिकीट हे ऑफिशियल आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी ज्यांनी कारागृहासाठी फॉर्म भरलेले आहेत त्या त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सूचना आहे महत्त्वाची की सी पी मुंबई सी पी मुंबईचं जे कारागृहाचं ग्राउंड आहे ते ऑफिशियल हॉल तिकीट आलेले आहेत. आपापल्या सर्व विद्यार्थ्यांनी, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांनी चेक करून घ्यायचं आहे. आतापर्यंत नऊ तारखेचं मला आलेलं आहे, आठ आणि नऊ तारखेचे, त्यामुळे पुढील सुद्धा हॉल तिकीट येत राहतील. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे त्या त्या विद्यार्थ्यांना सूचना देतोय की त्यांनी प्रायव्हेट मला हॉल तिकीट सेंड करा किंवा तुमचे डेट वगैरे किती आहे ते पण सेंड करा, टाईम पण किती आहे ते पण सेंड करा. थोडंसं ट्रेनमध्ये आहे, प्रवासामध्ये आहे, तब्येत पण डाऊन आहे, त्यामुळे मी संध्याकाळी पूर्ण विश्लेषण देईन. आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत मी पोहोचतोय, इमर्जन्सी आहे त्यामुळे ट्रेनमध्ये आहे, प्रवास करतोय, त्याच्यामुळं एक फास्टमध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. मलाच आता आपल्या विद्यार्थ्याचं नऊ सप्टेंबरचं जे कारागृहाचं ग्राउंड आहे त्याचं हॉल तिकीट ऑफिशियल आलेलं लक्षात ठेवा. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं पूर्ण म्हणजे महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं, जे काही सी पी मुंबई पोलीस भरती कारागृह विभागाचं, जेल विभागाचं जेल विभागाचं ज्या गोष्टी होत्या त्याचं ऑफिशियल हॉल तिकीट आलेलं आहे, त्यामुळे चेक करून घ्यायचं आहे. आवाज कमी येईल किंवा जास्त येईल थोडं सहकार्य करा, पण आपलं आपलं हॉल तिकीट चेक करायचं आहे. ज्यांचं ज्यांचं हॉल तिकीट आले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय हॉल तिकीट चेक करायचं आहे. आवेदन अर्ज टाका, डेट ऑफ बर्थ टाका आणि कंटिन्यू डेट ऑफ बर्थ टाकून तुम्ही काय करा, आपलं हॉल तिकीट चेक करायचं आहे. आलं असेल तर शंभर टक्के वेळापत्रक मला आज संध्याकाळपर्यंत येऊन जाईल. पूर्ण विश्लेषण आज संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाचं इन्फॉर्मेशन होती, पूर्ण मुलांचं लक्ष लागून राहिलेलं कारागृह विभागाचं हॉल तिकीट आलेलं आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद. तर ऑफिशियल हॉल तिकीट आलेले आहेत. आपलं टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा आणि व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा जे काही वेळापत्रक आहे ते मी सेंड करणार आहे. त्याचसोबत आपलं जे काही हॉल तिकीट आहे त्यासुद्धा पूर्ण विश्लेषण आपण नंतर करणारच आहोत. आता मी ट्रेनच्या प्रवासामध्ये आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत तात्पुरतं हे जे टाइम टेबल आहे ते जे अनाऊन्समेंट आहे ऑफिशियल ते तुमच्यापर्यंत करायची होती. त्यामुळे मुलांचं लक्ष लागून राहिलेलं जे काही मुंबईचं ग्राउंड आहे ते लवकरात लवकर सुरू होणार म्हणून सांगितलं. कारागृह विभागाचं आठ तारखेपासून ते सुरू झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. हॉल तिकीट आलेले आहेत, सर्व विद्यार्थ्यांनी हॉल तिकीट चेक करून घ्यायचे आहेत आणि ज्यांचं ज्यांचं हॉल तिकीट आले त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतोय, आता नाही तर कधीच नाही. एक लक्षात ठेवा, जे काही कॉन्स्टेबल चालक असेल, एस आर पी एफ असेल किंवा अदर कोणती पण पोस्ट जर ग्राउंड हातातून गेला असेल तर कारागृह हे बेस्ट संधी आहे. त्यामुळं या संधीचं सोनं करायचं आहे. कळकळीची विनंती करतोय तुमच्या वर्दीसाठी, तुमच्या हक्कासाठी. चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून संध्याकाळी पूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे आत्ताच्या आत्ता सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. धन्यवाद.